चला आता यांना घास टाकलाय. गौरीला त्या तिथं बांधलं होतं, म्हणलं थोडं गवत आणि घास द्यावा टाकून. तिला एक तर घास टाकायचा नव्हता, पण लईच आरडत होती. काय आता अरे काय झालं? कस मारायला बघतोय. खोडे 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 क्या खाऊन. आता विषय आज झालाय की घास झालाय जास्त आणि जनावर पडलेत कमी. आता गौरी नाही खात, त्याच्यामुळं गौरी जर खात असते तर एवढ्या घासाचा काय प्रॉब्लेम नसता बरं का. गौरीला आहे ना आपण ती गाभण आहे त्याच्यामुळे देत नाही, म्हणजे अजून राहील नाही ती. आत्ता लावलंय तिला किती दिवस झाले, किती दिवस झाले गड्या, सोळा तारखेला लावलंय म्हणजे. मला बघावं लागेल एकदा कॅलेंडरमध्ये कधी लावलंय. तोवर तर तिला द्यायचं नाही, जोवर कन्फर्म होत नाही तोवर ती गरम असतो घास. त्याच्यामुळं आता राहिल्या दोनच शेळ्या, दोन शेळ्याला एवढा घास म्हणलं का ते हे होतंय. त्याच्यामुळे आपल्याला शेळ्या घ्यायच्यात. कोणत्या जातीच्या शेळ्या घ्यावं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. विषय असा आहे की आपल्या शेवगावला आहे ना पांढऱ्या पांढऱ्या शेळ्याचं मार्केटच नाही जास्त. म्हणजे पांढऱ्या पांढऱ्या ज्या शेळ्या आहेत ना, म्हणजे ज्या जातीचे पांढऱ्या शेळ्या होतात ना त्याला जास्त मार्केटच नाही आहे. ते बाहेर मार्केट आहे, त्याला लय कॉम कॉन्टॅक्ट बिंटॅक्ट करावं लागते. त्यामुळे म्हणलं ज्या आपल्या गावरान दिसतात ना तशाच शेळ्या कोणत्या आहेत मला आहे ना नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर आसपास कुठं असल्या तर नक्की ना त्या गोट फार्मला भेट देऊ, तिथून बघू भेटल्या तर. आता काल एक जण मला भेटला होता, शेळ्याबद्दल नव्हतं बरं का, आपल्या राजहंस बघून थांबला होता तो. तो मला म्हणला आपण आहे ना हे आणू, काय म्हणजे त्याला ऑस्ट्रिच शहामृग, मी बघतोय म्हणे. म्हणलं मला एक बघा, बघू जर आपल्या आटोक्यात बसत असला तर घेऊन टाकू आपण एक शहामृग सुद्धा. एक घेऊ आधी स्टार्टिंगला, बघू त्याचं काय काय आहे, कारण की आहे ना त्याला महाग आहेत तो. मग आहे ना मग डायरेक्ट जोडी घेऊन टाकू, म्हणजे त्याला सोबत हे करून टाकू. आधी एक घेऊन बघावं लागेल आपल्याला. तो म्हणला एक एवढं एवढं पिल्लू आहे ना, एवढं असं एवढं दहा ते पंधरा हजाराला भेटतं. त्याच्यामुळे म्हणलं एकच घेऊन बघावं आधी, एवढे पैसे इन्व्हेस्ट करायला काय आपण इतके बी हे नाही आहेत. चला बघू, त्यांची लय सोय राखावं लागती. एवढं मैदान लय झालं बरं त्यांना, तसं कमीच आहे पण लय झालं. त्या राजहंस एवढा आहे ना, राजहंस एवढाच हे देऊ तो दहा हजार म्हणतात ती. बघू आता साताऱ्या साईडला लई आहेत, साताऱ्या साईडला कधी चक्कर झाली ना तिकडे एक चक्कर झाली तर बघून येऊ आपण. तवर आपलं एवढंच आहे, शेळ्याचंच बघायचं आहे तवर आपल्याला. इमू किंवा ऑस्ट्रिचचं आपण काहीतरी डोकं लावू गाडी इथं. मग आता आज चाललंच आहे माझ्या डोक्यात, लय दिवसात चाललं होतं, मला घ्यायचंच आहे, बघू. चला भाऊ आता पाच दिवसात आहे ना ह्या अंड्यातून पिल्लू निघणार आहे बदकाच्या. अंडे घेतात पहिले आता हलवून सगळे.
तीन चार टर्कीच्या ह्याच्यातून आणि एक बदकाच्या ह्याच्यातून पिल्ल निघणार आहे. कुठे बघाय भाऊ, अंडे कुठे आहेत ती?
हे काय गवतावर?
टिटवी म्हणते त्याला, टिटवी. मी आहे ना टिटी टिटी आरडत होतो, टिटवी म्हणते त्याला, टिटवी. नट गेला तिथलचा साईड
नाही रे.
साईडला सरकला.
ती काय तिकडे आरडत ती.
हे आज किती दिवस झाले रे तिला ते आयला त्याचं.
इकडं
मी तर लय दिवस झाले वाटत, पंधरा.
काय माहिती आता.
किती दिवस होते ते पिल्लं तिचे?
पंधरा दिवसाचं असतं राव ते, पंधरा ते वीस दिवसात निघून जाईल.
आज पंधरा दिवस झाले. आज किती तारीख आहे? पंचवीस आहे ना?
आज पंचवीस आहे. तू कधी पेरली होती?
मी काय पेरलं या आता काय दोन चार पाच दिवस.
हा
काय एकच झाड उगलं इथं बी.
तुरीच उगानात काय विषय, तुरीच उगानात भाऊ. एक एक झाड उगू राहिलंय. बघा किती गॅप आहे
इथं इथं या इथं इथं.
या आडी मोडा याच्यात.
नाही ना, पण ते
आज ना
किती दिवस झाले दादा याला? आपल्याला येऊनच आठवडा झालाय.
आठवडा झाला.
मग
नाही रे,
चार पाच दिवस तर झालेत ना.
पाच दिवस झाले वाटतं.
मग पाच दिवस, उद्या उद्या झाला ना आठवडा, उद्या उगून दे मग काढपा एवढी लगेच ती. एकदम सामसूम आहे भाऊ, कोणीच नाही, कशातच काय नाही. वावर काय भारी आहे तिकडं. एकटं एकच असन. हे काय रे, सोयाबीन आहे का?
सोयाबीन आहे ना?
अरे बाप, काटाच घुसला भाऊ.
वाचला, नसीब चांगला होता. सोयाबीन पेरले ना.
काय रांगेतच सोयाबीन आहे, सोलर आणि ते मस्त आहे, मस्त.
कॅमेरा आपल्याला आणते नाही
अरे बघ इकडं कसे वावर आहेत.
पुढच्या वावरात काय रे?
अरे इकडे बघ वावर पुढं
ते पाय पुढच्या वावरात काय ते गवतात?
असन काहीतरी. बघ कसले वावर आहेत इकडे. विटाची हे राव, कडळ आहे कडळ राव. काय भारी दाट पेरलं, फेकून दिलेलं आहे, म्हणजे हे केलेलं शिंपडीलेलं आहे,
बेड पहा, मिनी गवत बेड थोडं लावले
असं हे केलेलं आहे ते. तिकडून काय हिरवं दिसत होते. ते पुढं काय गाड्या तूर आहे काय
नाही नाही, हेच बाजरी बाजरी
बाजरी असन ते. असे नाही करायचे, कडळ फेकून देते. नेमके पट्टेच पट्टेच भाऊ वावराचे. पाळीचं काम चालूच आहे. बैल सोडले होते वाटतं रात्री, इथंच ठेवलंय.
पण हात लावायचं
इथं बैल लावायचे, निघायचं. चला. बापरे अगच पण आहे बाबा, काटेला येत रे बाबा इकडं. आताच घुसला एक मला.
हे बघा, रक्तच रक्त जीव राहिलंय लगेच.
तर ते बाहेर निघाला, वाचला तेवढं.
घुसला नाही तेव्हा आता. इकडं आव्हान आहे का?
वावर दिसत नाही इकडं कुठं तरी.
इकडं आहे काही? इकडं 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 तर लांबच राहिले.
इकडं हे हे हा वाटा इकडे इकडे.
हा
समोर समोर टावरच दिसेना.
टावर लय लांब नसन.
टावर नाही का त्या गावात?
हा ये हरणाची इथं इथंच असन त्यांचा हरणाचा कुठं तरी अड्डा.
लय पाय लय. मी त्या दिवशी पन्नास पाहिले, पन्नासच्या वरच आहे मग कमी कमी
अरे बाप, मला हरणं बघून नगरून यायचो का आम्ही उन्हाळ्यात, तेव्हा हरणं दिसायचे, तेव्हापासून हरणच बघितलं नाही.
त्यात पिल्ल पाच पिल्ल
पण मग नंतर
पिल्ल लय होते त्याच्यामध्ये.
लय चत्रे पिल्ला असते ते उड्या उड्या मारू मारू जातात. बांधणी डायरेक्ट इथून ते तिथं, तिथून ते तिथं निघाले नुसतं असं धुप्पुक धुप्पुक उड्या निघाले.
लांब लांब उड्या.
चला भाऊ, वारणाचा वारं सुटला इथं.
वारू लय भारी दिसते रे इकडे, मोकळे मोकळे बा.
मग तेच म्हणलं तुला किती भारी आहे, गवत नाही काडी नाही, मस्त पैकी
मोकळे मोकळे सगळे.
लेवल पण नाही विशेष म्हणजे, तरी किती मस्त दिसतात.
लय भारी.
अजून थोडी मोठी झाल्यावर.
नादात.
चला भाऊ, इकडं नदीकडे आलो होतो. नदीचं पाणी सोडलं का नाही बघायला. तसं पाऊस आलता, थोडं पाणी इकडून आलं होतं. दरवाजे बिरवाजे उघडले का नाही बघायला. हे इथून माग नदी डायरेक्ट. बघा आता हे बघा पाणी, दरवाजे बाहेरच काढलेले आहेत राव सगळे. खोलीकरण आहे ना त्या दगडापर्यंतच झालं, बाकी पुढं झालंच नाही मग खोलीकरण. मासे नाही, मासे नाही ते वेगळ्याची. इथं दरवाजे टाकी देत. बापरे, फुल भरलं, किती भयानक दृश्य दिसत असेल बाबा इथून. चला आपलं वर आता.
का की रे ना हो इथे ना.
हे ना हे इथं जर मी उभा राहिलो ना, मी अख्खा खाली जाईन पाण्यात, इतकं खोल आहे, इतकं डेंजर आहे.
आया वतन.
आयो, आणि तिथं तर विषयच नाही, बुडून जाईन अख्खा अख्खाच्या माझ्यासारखे दोन बुडते, इतकं खोल आहे ते. हा
हा काढले ना.
चला, त्या दिवशी जी मशीन ऑर्डर केलं होतं ना आपण, तर त्या मशीनला आहे ना इथं जॉईन करायचं आहे, फ्रीजचं इन्क्युबेटर बनवायचं आहे. मी आहे ना आता चॅट जीपीटीला टाकली होती प्रॉन्ट, तर त्यांनी दाखवलं आपल्याला कसं बनवायचं.
नको.
ते ॲपने दाखवलं, त्यांनी म्हणतोय, त्यांनी दाखवलं कसं बनवायचं आहे. तुम्हाला दाखवतो मी फोटो, इथं साईडला दिसत असेल तुम्हाला. चला आता याचं जुगाड करू. सगळं काढून टाका ते कॉम्प्रेसर आणि ते सगळं काढून टाका.
ते का बरं काढतो?
ही जाळी सुद्धा काढून टाका
आणि इथून कट मारा. हे बघा ही
त्याचं काय करत तुला?
इन्क्युबेटर अंडे उबवायचं.
म्हणजे तेच
मग आत्ता याच्यावर पाय पडला असता बाबा. बाबा हे काय बघा ना, किरकुड आहे का किरकुड आहे का काय बघा ना. हे इकडं पाय पडला असता ना आत्ता माझा हो याच्यावर. कसं बसलंय ते, ते काय गांडोळा आणि काय आहे बघा बरी. त्याला सोडून यावं लागेल. काय काय माहिती मेलं काय इथं कस काय काय माहिती. बसलो एकदम शांत आहे.
पुढे
हे काय आहे चॉकलेटी काय बघ, काय बघ, किरकुड आहे काय? अयो पाय पडला असता त्याच्यावर. मी चाललो होतो डोळे झाकून.
काय अहो लय भारी वरणी.
या बरं टाका. आज जाऊन दे, तिला दोन काढता येईल परत.
ते गोल करून बसलंय. हे बघ कसं गोल करून बसलंय.
आम्ही त्याला झाकण लावतो आता. झाला रेस्क्यू. त्याला तिकडे येतो सोडून याला आता. हा हा ते आयरणात आणलंय, विजयला घेऊन आलो होतो. आता देतो सोडून त्याला इथं.
आप सुटतोय आपला. तू
तो धरून ऑनलाईन करता खापाता म्हणाला झाकण तो गड.
जाय म्हणा भाऊ बाहेर त्याला.
ते पळत नाही तेवढं जबर.
आहे ना ते बी काठी बघ बरी एक.
काटे कशाची बैल
कसं इकडंच बघत आहे तिच्या.
बघा तुला तरी.
नाही नाही धरायला नाही. काठी फक्त बरणी काढूच तर आपल्याला. हा जीबी त्याची सापवानी त्याच्यामुळे मग हे होतं.
फुस फुस
लावायला आता. ओके ओके रे.
जा आता तुझ्या घरी.
हा जा तू आता, आम्ही चाललो आता. चला भाऊ आता ट्रे बनवायला आहे ना, पट्ट्या वगैरे सगळं आणून ठेवलंय, बनवून घेऊ त्याचा हळूहळू जसा वेळ भेटेन तसं आपल्याला. तर चला आता आजचा व्हिडिओ बी आपण इथंच संपू. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. टाटा बाय बाय. आणि लवकरच आपण मशीन झालं ना ऑर्डर पण घेणार आहेत पिल्लं काढायच्या, त्याच्यामुळं मशीन आहे ना मला लय लवकर बनवावं लागेल. दोन जण तीन जण म्हणले पण आहेत मला पिल्लं हे करायला. स्टार्टिंगला तर आपणच बघणार आहेत बरं का, सक्सेस आहे का नाही पिल्लं काढून मगच चालू करणार आहे.